कराड विमानतळाचे विस्तारीकरण व नाईट लँडिंगची कामे वर्षभरात पूर्ण करण्यास प्राधान्य. जिल्ह्यातील पर्यटन उद्योग वाढीला मिळणार चालना. विमानतळ विस्तारीकरण आढावा बैठकीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. कराड विमानतळाचे विस्तारीकरण आणि रात्रीच्या वेळी विमानसेवा सुरू करण्यासाठी प्राधान्य देण्यात आले असून यामुळे जिल्ह्यातील पर्यटन उद्योग वाढीला चालना मिळणार आहे, असे कराड विमानतळाच्या विस्तारीकरणाबाबतच्या आढावा बैठकीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, विमानतळ प्राधिकरणाचे विभागीय व्यवस्थापक संतोष नलावडे, उपविभागीय अधिकारी अतुल मेहत्रे, जलसंपदा विभागाचे अध्यक्ष अभियंता जयंत शिंदे आदींची उपस्थिती होती. कराड विमानतळ विस्तारीकरण व नाईट लँडिंग हा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. 2012-13मध्ये विस्तारीकरणाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. सध्याची असणारी 1280 मीटरची धावपट्टी वाढवून ती 1700 मीटर करण्यात येणार आहे. विस्तारीकरणासाठी 48 हेक्टरचे भूसंपादन झाले आहे. जवळपास 62% खातेदारांना भूसंपादनापोटी मिळणारा निधी शासनाने वितरित केला आहे. उर्वरित खातेदारांना 15 दिवसाची नोटीस देऊन भूसंपादनाची भरपाई स्वीकारण्याचे आवाहन पालकमंत्री देसाई यांनी यावेळी केले. यावेळी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी निर्धारित केलेल्या नियमानुसार जी बांधकामे, टॉवर्स अडथळा निर्माण करतील ती अतिक्रमणे काढण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी बैठकीत दिले आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.